सातारा शहराच्या प्रवेशद्वारावरच हजारो टन दुर्गंधीयुक्त कचरा. स्वच्छ सुंदर सातारा जिल्ह्याला राजधानी दिल्लीत पुरस्कार मिळाला असला तरी प्रत्यक्षात शहराच्या वेशीवर मात्र स्वच्छतेची लाजरेख रेखली जाते. कारण सातारा शहराच्या प्रवेशद्वारावरच हजारो टन दुर्गंधीयुक्त कचरा टाकण्यात आलाय.
हे बघतोय की इथं जे वातावरण जिथलं जे आहे की आता वाडीपाटण तुम्ही म्हणता की हा सातारचा मेन दरवाजा आहे, पण ह्या इथं म्हणजे नुसता हा घाणच कचराच नाही आहे. इथे वेगवेगळे वेगवेगळे इथं प्रकरण आहे. ह्या इथे संध्याकाळची म्हणजे इथं महिला वर्ग असेल ह्या इथून राहणारा, म्हणजे हा एक काय होतं आहे की नवीन येणारा वर्ग ह्या ठिकाणी राहायला इथे येत नाही आहे. का तर इथं वेगवेगळे इथं अनैतिक हे चालतात आणि सगळी जी घाण आहे इथली सगळी ह्या ठिकाणी पडली जाते. मग ह्या सगळ्या तिथं दुर्गंध. आणि किती दिवस झालं आम्ही याच्या आम्ही वाडी ग्रामस्थ असतील, वाडी ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायत मेंबर्स असतील, आम्ही ह्या सांगण्याचा प्रयत्न केला, पण इथं कोणीही त्यात दखल घेत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या इथे जे दुकानाचं शॉप्स आहेत तिथं जे गाडीचं पार्किंग जे होतं ना साहेब, ते खूप डेंजर आहे. म्हणजे काय होतं, यांना जाणारा रस्ता व्यवस्थित मिळत नाही आहे, येता जाता येत नाही आणि त्यांना आर्यची भाषा.
जिल्हा परिषदेच्या हद्दीत महामार्गालगत सर्व्हिस रोडवर मोठ्या प्रमाणात कचरा टाकण्यात आलाय. हा कचरा केवळ दुर्गंधीनेच त्रास देतो असं नाही, तर साताऱ्याच्या स्वच्छतेच्या प्रतिमेला काळं फासतोय. स्थानिक नागरिकांनी यावर संताप व्यक्त केला असून प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे.
बाब आहे, कारण आज जर पाहिलं तर आपला NH 4 highway आहे आणि हा कनेक्टिव्हिटी पुणे बेंगलोर करणारा हायवे आहे आणि या सर्व्हिस रोडवरती खूप अशी दयनीय अवस्था होत आहे नागरिकांची जाता येता. आणि खरं तर ॲक्च्युली हे खूप असं त्रासदायक होतं लोकांना. आता बघताय तुम्ही गाड्यांच्या खूपच रांगा लागत आहेत किंवा बाकी काय अडचणी आहेत, तर हे थोडंसं जर यावरती प्रशासनानं लक्ष घालून हे लवकरात लवकर याच्यावरती काहीतरी कारवाई करायला पाहिजे.
नाही, सर्व्हिस रोड पूर्ण बंद केला आहे. पूर्ण एक लेन पूर्ण बंद झालेली, एकच लेन वाहतुकी चालू आहे. ती कचरा आणून कोणी काही साताऱ्यातून कुठून आणून इथं कचरा डेपो.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे स्वच्छतेचा पुरस्कार मिळवलेल्या या जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावरच असे विदायक चित्र उभं आहे. हीच का स्वच्छ सुंदर सातारा? नागरिक विचारतायत, पुरस्कार घ्यायचं दिल्लीत पण गहाण ठेवायची जिल्ह्याच्या दारात? साताऱ्यासारख्या ऐतिहासिक आणि पुरस्कारप्राप्त जिल्ह्याला अशा दृश्यांची नितांत गरज आहे का? आता प्रशासकीय यंत्रणा या समस्येकडे लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.